तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत आदित्य खानवाल.
खूप भूक लागली आहे.
सर्वात आम्ही जेवायला बसलेलो आहोत. सुरमई आहे. हा?
बागडे आपल्यालाच घेतले.
कामगार होते ते अशा या होड्या घेऊन ते समुद्रामध्ये. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहोत आदित्य खानवाल या खानवालमध्ये आलेलो आहोत. त्याने मांसाहारी शाकाहारी ते आपल्याला सर्व काही उपलब्ध आहे. सर्व आम्ही इथे आलेलो आहोत.
तर मित्रांनो आता प्रवास करत म्हणजे आम्ही पाहिलेले आहे गणपतीपुळे, जय विनायक मंदिर, कवी केशवसूत स्मारक असे इत्यादी सर्व पाहत आलेलो आहोत. आणि आता आम्हाला लागलेली आहे जोरात भूक. तर आता आम्ही आलेलो आहोत या इथे खानवलमध्ये, आदित्य खानवल यामध्ये. इथे आम्ही विचारलं तर इथे अजून भरपूर गर्दी आहे आणि तिथे आपल्याला नंबर लावायला लागतो. तर आम्हाला खूपच लागलेली, पण आम्ही तरी वेट केला आणि थांबून नंतर आम्ही हे जे मागवलं व्हेज नॉनव्हेज मस्त आम्हाला इथे आवडलं नक्कीच. म्हणजे घरगुतीच पद्धतीने सर्व इथे जेवण आपल्याला बनवून गरमच्या गरम मिळतो. कारण हे सर्व इथं आम्ही खाल्ल्यानंतर समजलं मग टेस्ट वगैरे काय मस्त भरपूर. तर तुम्हीसुद्धा आलात तर नक्की येथील एक वेळ टेस्ट बघा. असं सांगायचं म्हणजे आम्ही खूप भूक लागलेली आम्हाला, खरंच आम्हाला इथं समाधान वाटलं जेवण वगैरे. आम्ही दोघाही व्हेजिटेरियन घेतला आणि बाकी नॉनव्हेज, आणि ड्रायव्हर जितू बाबा आणि मी व्हेजिटेरियन घेतला.
जेवण आता आम्ही सुरुवात करतो जेवायला. ओंकार, साई आणि रोशन, राजेश सर्वात आम्ही जेवायला बसलेलो आहोत इथे आदित्य खानवाल. ते आता आम्ही कोकणमध्ये बसलेलो आहोत रत्नागिरीमध्ये.
ह्या साईडला, ह्या साईडला
तर मित्रांनो आता आम्ही जे जेवण करून निघालो ते म्हणजे आता रत्नागिरीमधील चाकीमिरा आलावा या ठिकाणी. तर आता तिथे आम्ही वस्ती केली ना, तर तिथे आम्ही निघालो. तर गाडीतून जे निसर्गाचे सौंदर्य पाहत जेटी वगैरे आम्ही सर्व म्हणजे जिथे मच्छीसाठी आता होड्या बिड्या वगैरे जातात तिथेसुद्धा आम्ही जाऊन आलो इथे. तर मस्त वाटलं आम्हाला इथे पाहून सर्व. पण आता काय होड्या सर्व प्रत्येकाच्या बंद आहेत, कारण आता पाऊसच्या नंतर अलर्ट दिलेलं असतं. त्यानंतर प्रत्येक आपापली होडी सर्व पावसाच्या ह्याच्यातून बांधून पॅक करत आम्हाला पाहायला मिळालं. पण इथेसुद्धा मच्छी मार्केट मोठं आहे आणि त्याच्यातसुद्धा आम्ही जाऊन आलो, ते सुद्धा व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तर मित्रांनो मस्त वाटलं इथे आल्यानंतर. तर थोडा आम्ही व्हिडिओ फोटो तिथं मला भरपूरच आवड आहे, त्यात तर शंकाच नाही. तर ते सुद्धा आम्ही केलं. जसं जसं भेटेल तेवढा आनंद घेत गेलो आणि आपल्याला अजितने भरपूर काय असं जेवढं दाखवता येईल तेवढं तिथल्या रत्नागिरीमधलं दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. तर असं सर्व येथील हे आता आलेलं आहे ते म्हणजे मच्छी मार्केट. तर ह्या मच्छी मार्केटला सुद्धा आम्ही मच्छी न्यायला आलेलो आहोत. तर आता इथून आम्ही मच्छी नेणार आहोत. तर आम्ही बोलते आपल्याला काय मच्छी घ्यायची, तर इथे आता मच्छी घेऊन आम्ही निघणार आहोत. तर असे सर्व इथे मच्छी आहे सर्व प्रकारची. त्यांना विचारलं तर ते सांगितलं भाव वगैरे. तर मस्त वाटलं. पण का आपल्याला काय एवढ्या ह्याच्या मच्छीचाच आम्हाला आवड कमी आहे, परंतु सर्व काही इथे लागेल ते आपल्याला मिळतं.
काय मग रोशन, काय कुठे आला मच्छी मार्केटला? मच्छी नाही आलास काय? मग काय घेतलीस की नाही?
बागडे आपल्यालाच घेतले.
हा हे काय हा भरपूर आहे.
बागडे आपल्यालाच घेतले.
जास्तच झाली 1 किलो.
का ओंकार, काय घेतलीस की नाही मच्छी?
मच्छी तर घ्यायला आलोय काय.
हो काय, काय काय घेतलंस?
पापलेट, सुरमई.
हो काय. अजित काय घ्यायला आला?
हा आहे आहे, बोंबील आहे, सौंदाळे आहे, पापलेट आहे, सुरमई आहे, कोलबी आहे, झिंगा आहे, बोंबील आहे, कुपा आहे, कुपा आहे, तांदवशी आहे, करली आहे, सुरमई आहे, सौंदाळा आहे, पापलेट आहे,
पापलेट, तुपा वगैरे सगळं आहे. तुपा, करली, सुरमई आहे, सौंदर आहे, पापलेट,
व्हाईट फिश.
व्हाईट फिश, असे सर्व इथे आहे. तर आता आम्ही मच्छी घेऊन जाणार आहोत इथून मार्केटमधून.
फिरता समुद्र किनाऱ्यावरती आलेलो आहोत आणि आलेलो आम्ही मच्छी नेण्यासाठी तर मार्केटमध्ये. तर मार्केटला आलो आणि एक आम्हाला अशी एक जहाज याने पास बोलता येईल ती की काही तिच्या इंजन समस्येने ती बिघड झाल्यामुळं ती समुद्रातून ह्या इथे रत्नागिरीमध्ये रत्नदुर्ग गड किल्ला आहे, त्याच्याच बाजूला समुद्र आहे, त्याच किनाऱ्याला इथे रत्नागिरीच्या ही बोट आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मोठी बोट आहे ही, म्हणजे जहाज म्हणता येईल. तर कशा कारणाने ती काही पण ती इथे लागलेली आहे. तर ती आम्ही पाहण्यासाठी आम्ही आलेलो आहोत सर्व. तिथे सर्व ओंकार, रोशन, साई आणि मी आणि अजित असे सर्व आम्ही आलेलो आहोत, पाण्यात पाहिलेले आहे. तर त्यावेळी ज्यावेळी ही बोट किनाऱ्याला लागली त्यावेळी त्याच्यामध्ये कामगार होते. तर ते कामगार 2019ला म्हणजे ती बोट आलेली, तर त्याच्यात कामगार होते ते सुरक्षित बाहेर येथील लोकांनी त्यांना काढलेले आहेत. तर मित्रांनो त्यावेळी त्यांची परिस्थिती काय झाली असेल ती येथे त्यांनाच माहीत आणि येथील लोकांना माहीत. तर ती बोट इथेच आता आहे. तर ती आम्ही आता पाहायला आलेलो आणि आता पाहून आता आम्ही निघणार आहोत. चला तर मग मित्रांनो भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण येणार आहोत. बघत राहा आपल्या बोक्षेकर आर्ट पेंटिंग यूट्यूब चॅनलला.
तर आता आम्ही इथून जाणार आहोत ते म्हणजे अलावामध्ये. अलावा इथून आम्ही नंतर रात्री जाणार आहोत ते म्हणजे समुद्र किनाऱ्यावर. चला तर मग.
तर मित्रांनो आत्ता आम्ही आलो आलावा समुद्र बीच. तिथे आता सर्व मासेमारी करायला गेली होती, तर आत्ता ती आलेली आहे, ते आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो हे सर्व अशा होड्या घेऊन ते समुद्रामध्ये गेली होती. तर सर्व अशी एक एक काही दोन दोन अशा होड्यांमध्ये जाऊन आता मच्छी आपल्याला आणलेली ती पाहायला मिळणार आहे. तर चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया तिथला आणि कशी काय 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 मच्छी आहे ते आपण पाहणार आहोत. कारण आता रात्र आहे त्यामुळं काही जास्त काही व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न, फक्त रत्नागिरीमध्ये जे आलेलो आहे समुद्रकिनाऱ्यावर ते आम्ही पाहिलं ते आपल्यापर्यंत दाखवण्याचा प्रयत्न करत. तर मित्रांनो थोडक्यात छोटासा व्हिडिओ आहे, तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आम्ही सर्व आलेलो आहोत, ते आहेत सर्व प्रत्येक आम्ही अजून फिरतच आहोत रात्रभर. चला तर मग पाहूया व्हिडिओ.
तर आता ही सर्व मासेमारी करायला गेली होती होड्या घेऊन, तर ती आलेली आहेत. तर आपण आता पाहणार आहोत मच्छी काय काय आणली ती व्हिडिओमध्ये सर्व दाखवत राहणार आहे आणि तुम्ही पाहत राहा मित्रांनो. तर ही आपली सर्व गेली होती आज होडीमध्ये मच्छी आणायला. तर ही जातात म्हणजे तरी गेले असतील मला वाटते काहीतरी 5-6च्या दरम्यान गेलेली, ती आता ही आलेली आहेत आणि भरपूर अशी मच्छी जालाला आपल्याला गुंतलेली पाहायला मिळत आहे आणि ती इथे आल्यानंतरच सोडवतात. आणि याच्यामध्ये सुद्धा मच्छी आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण वेगवेगळी प्रकारची मच्छी आहे. आणि मोठ्या बोटी आता बंद झालेल्या आहेत. ह्या छोट्या बोटी घेऊन हे जवळ आसपास फक्त किनाऱ्यालाच मच्छी आणायला जातात. तर आता सर्व मच्छी सोडवताना झालेत ना, असे प्रत्येक बरीच म्हणजे भरपूर जण गेलेले आहेत, कारण अशी लाईनमध्ये तरी नाही केलं तरी 7-8 जण तरी मच्छी सोडवताना आपल्याला पाहायला व्हिडिओमध्ये मिळतच आहेत. तर आता आपण जाणार आहोत इथं, यांच्याकडे सुद्धा आपण काय काय आहे ते आले ते पाहूया. तर यांच्याकडे सुद्धा तसंच म्हणजे प्रत्येक जाल्यामध्येच जे मच्छी सोडवायला इथे येतात, प्रत्येकजण अशा पद्धतीने जाल्यातून मच्छी सोडवत आहे. तर मस्त एक नवीन पाहायला मिळालं, हे कधी पाहिलं नव्हतं. कारण जरी आमच्या इकडं सुद्धा म्हणजे मी पण कोकणामधलाच आहे आणि अलिबागमधील रेवदंडा असं आमच्याकडले कोळीसुद्धा जातात.
माशावर मार माणसावर.
तर हे असं रात्रीच्या वेळी पाहायला कधी मिळालं नव्हतं, तरीसुद्धा इथं एक मस्त पाहायला मिळालं. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्रायबर, लाईक, शेअर नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी धन्यवाद.